नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आठ मार्च महिला दिनानिमित्त एकदम जबरदस्त मराठी भाषण. वार नाही तलवार आहे, ती तर समशेरीची धार आहे. वार नाही तलवार आहे, ती तर समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे, ती तर धगधगता अंगार आहे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव काव्या जाधव आहे. आज आठ मार्च जागतिक महिला दिन. त्यानिमित्ताने आपणा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महिलांविषयी आदर, आभार व्यक्त करण्यासाठी दरवर्षी आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या उत्साहात व आनंदात जगभरात साजरा केला जातो. छत्रपती शिवरायांना घडवणाऱ्या जिजाऊ, स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साथ देणाऱ्या रमाई, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यासोबत गोरगरिबांच्या शिक्षणासाठी झटणाऱ्या लक्ष्मीबाई, अशा प्रकारे महिलांनी आपले पूर्वीपासूनच कर्तव्य सिद्ध केले आहेत. आजच्या काळातही महिला प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर आहेत. तरीही आजही अनेक महिलांना अन्याय, भेदभाव, अत्याचार सहन करावे लागतात. त्यामुळे समाजात स्त्री पुरुष समानता निर्माण होणे गरजेचे आहे. स्त्री ही अनेक नाती, कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पार पाडत असते. ती आपल्या मुलांवर चांगले संस्कार व्हावेत म्हणून जीवाचे रान करते. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्रीच असते. आपण सर्वांनी स्त्रियांना स्वतंत्र, सक्षम आणि आत्मनिर्भर बनवले पाहिजे. त्यांना आदर, प्रेम आणि पाठिंबा दिला पाहिजे. एक शिक्षित महिला म्हणजे संपूर्ण कुटुंबाची प्रगती आहे, हे लक्षात ठेवून आपण सर्वांनी महिलांना पुढे न्यायला पाहिजे.
शेवटी जाता जाता एवढेच, ती आहे म्हणून सारे विश्व आहे, ती आहे म्हणून सारे विश्व आहे, ती आहे म्हणून घराला घरपण आहे, ती आहे म्हणून सुंदर नाती आहेत आणि ती आहे म्हणून नात्यांमध्ये प्रेम आहे आणि ती आहे म्हणून नात्यांमध्ये प्रेम आहे. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.